वॉर्ड क्रमांक पाच मधून भाजपाचा युवा चेहरा मैदानात, राजकुमार संभाजी कबाडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय राजकुमार संभाजी कबाडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. या महत्त्वपूर्ण प्रसंगी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे स्वतः उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे या अर्ज दाखल प्रक्रियेला विशेष महत्त्व प्राप्त झाले असून भाजपकडून उमेदवाराला मिळालेल्या पाठबळाचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. वॉर्ड क्रमांक पाचमध्ये आजवर राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांच्या जोरावर राजकुमार संभाजी कबाडे यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. पायाभूत सुविधा, नागरी सोयी सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा तसेच सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांनी सातत्याने केलेले काय सर्वश्रुत आहे. त्यांच्या या कामगिरीमुळेच पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकत उमेदवारीची संधी दिल्याचे बोलले जात आहे. भाजपने एका तरुण आणि उद्याच्या नेतृत्वाला वॉर्ड क्रमांक पाच मधून संधी दिल्याने राजकीय वातावरण तापले असून विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. तरुणाईचा उत्साह, अनुभव संपन्न मार्गदर्शन आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यांचा संगम असलेले नेतृत्व म्हणून राजकुमार कबाडे यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यामुळे विरोधकांचे मनसुबे धुळीस मिळतील असा विश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. वॉर्ड क्रमांक पाचमधील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी राजकुमार संभाजी कबाडे यांना भक्कम पाठिंबा दर्शवला आहे. आमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणारा, कामाला प्राधान्य देणारा आमचा माणूस अशी ओळख त्यांनी जनतेमध्ये निर्माण केली आहे. समाजकार्याला केंद्रस्थानी ठेवून वॉर्डचा सर्वांगीण विकास साधण्याचा त्यांचा आजवरचा प्रवास मतदारांच्या मनात विश्वास निर्माण करणारा ठरला आहे. यामुळेच वॉर्ड क्रमांक पाचमधून राजकुमार संभाजी कबाडे यांची उमेदवारी ही भाजपाची विजयी उमेदवारी ठरेल असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. मिरज शहरात त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू झाली असून भारतीय जनता पार्टीने दाखवलेला विश्वास हा निश्चितच पक्षाला विजय मिळवून देईल असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.